राजकीय, सामाजिक, शैक्षणिक अन्याय अत्याचाराविरुद्ध आवाज उठवणारे आपल्या हक्काचे S S news live.
नमस्कार. उच्च न्याय संभाजीनगर उच्च न्यायालयामध्ये पुजारीचे प्रतिनिधी म्हणून अरुण पुजारी यांचे वारस चार मुले हे औरंगाबाद संभाजीनगरच्या उच्च न्यायालयात आप त्यांनी अपील केलं होतं आपले आमच्या अधिकार संदर्भामध्ये. ते या अपिलाच्या संदर्भामध्ये उच्च न्यायालयाने दोन हजार सोळाची घटना ही अमान्य करण्यात आलेली आहे आणि पुजाऱ्यांनी सहाय्यक धर्मदाय आयुक्त बीड यांच्याकडे आपल्या अधिकाराच्या संदर्भामध्ये त्यांचे अधिकार काय आहेत हे त्यांच्या संमतीनं हे करून घ्यावेत अशा प्रकारची ऑर्डर हे संभाजीनगर उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने हे दिलेली आहे. दोन हजार सोळाच्या घटनेनुसार जे कार्यकारी मंडळ इंटरव्ह्यू घेऊन धर्मदाय आयुक्त सहआयुक्त बीड यांनी जी कार्यकारिणी निवडलेली आहे इंटरव्ह्यू घेऊन, ती कार्यकारिणी ही काळजी वाहू म्हणून नऊ महिन्यासाठी हे ठेवलेली आहे. नऊ महिन्याच्या मध्ये नवीन हे विश्वस्त मंडळाकडून नवीन स्कीम तयार करून घ्यावी जॉईंट चॅरिटी कमिशनर बीड यांच्या संमतीने आणि त्यांच्या संमतीने पुजाऱ्यांनी त्यांचे काय अधिकार आहेत हे त्यांच्या संमतीने त्यांना त्यांच्याकडून बहाल करून घ्यावेत अशा प्रकारची ऑर्डर उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठाने दिलेली आहे. त्यामुळे आताचं जे विश्वस्त मंडळ आहे हे नऊ महिन्यासाठी काळजीवाहू विश्वस्त मंडळ म्हणून राहील अशा प्रकारची ऑर्डर हे उच्च न्यायालयाने केलेली आहे. या संघ संभाजीनगर खंडपीठाने काल जो आदेश केलेला आहे त्या आदेशाच्या संदर्भामध्ये सोशल मीडियावरती वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या ह्या प्रसारित केल्या जात आहेत. त्या अतिशय चुकीच्या अशा बातम्या आहेत. खंडपीठाने दोन हजार सोळाची घटना ही रद्द केलेली आहे आणि दोन हजार सोळा साली विश्वस्त मंडळ जे धर्मदाय आयुक्तांनी नियुक्त केलेलं आहे यांना काळजीवाहू विश्वस्त म्हणून नऊ महिन्यासाठी ठेवलेलं आहे. या काळजीवाहू विश्वस्त मंडळाने नवीन योजना धर्मदाय आयुक्ताच्या संमतीने नवीन योजना मंजूर करून घ्यावी आणि पुजाऱ्यांनी आपले काय अधिकार आहेत ते धर्मदाय आयुक्ताकडे मांडावेत आणि आपले अधिकार ते धर्मदाय आयुक्ताकडून मंजूर करून घ्यावेत आणि ते घटनेत समाविष्ट करावेत अशा प्रकारच्या ऑर्डर संभाजीनगर उच्च न्यायालयाने दिलेला आहे. म्हणून माझी नम्र विनंती भक्तगणांना की कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नये. सोशल मीडियावरती आलेल्या बातम्या आहेत त्यांच्यावरती विश्वास ठेवू नये अशा प्रकारची विनंती मी सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्व जनतेला करत आहे. मी हा योगेश्वरी मंदिराचा सेक्रेटरी असल्यामुळे मी अधिकृतपणे ही माहिती सोशल मीडियावरती देत आहे. धन्यवाद.
म्हणजे सध्याचे विद्यमान विश्वस्त मंडळ आहे हेच काळजी वाहू पुढे नऊ महिने काम करणार आहे.
सध्याचं विश्वस्त मंडळ आहे तेच नऊ महिने कार्य कार्यकर काळजीवाहू म्हणून हे राहणार आहे आणि त्याच विश्वस्त कडून नवीन योजना ही मंजूर करून घ्यावी अशा प्रकारचे ऑर्डर हा संभाजीनगर उच्च न्यायालयाकडून करण्यात आलेला आहे.
काळजी भाऊ.